काही लोकांना पराभव मान्य नसतो, त्याच्यामुळे ते असे उलटे उद्योग करीत असतात, तर सोडून द्यायचं आणि आपलं काम करीत राहायचं. उद्धव साहेबांना सुद्धा भेट घेतल्यानंतर एकच सांगितलं, साहेब मी नारा केलाय की बाराची बारा आमदार महाविकास आघाडीचे नगर जिल्ह्यातून निवडून आणण्याचा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला एक शिवसैनिक ते आज खासदार होतो. आता साहेब बोलले, अरे तू खासदार झाला, माझ्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे.
उद्धव ठाकरेंची भेट घेतली नवनिर्वाचित
हा?
आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली?
आज अ,
कॅमेरा लू.
लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर अ, साहेबांचे आशीर्वाद घेऊनच अ, दिल्ली या ठिकाणी शपथविधीला अ, जाण्याचा त्या ठिकाणी मी निर्धार केलेला होता. त्यामुळं उद्या मी दिल्लीला अ, लोकसभेची संसदेमध्ये शपथ घेण्यासाठी जाणार आहे. आज अ, अम, अ, उद्धव साहेबांची या ठिकाणी आज आशीर्वाद घेतले आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदरणीय अ, मा- बाळासाहेबांच्या खुर्चीचं दर्शन घेऊन आम्ही आता उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे.
आपला प्रवास आपला प्रवास हा शिवसेनेतूनच सुरू झाला होता, राजकीय प्रवास आज काय काय भावना?
माझा माझा अ, राजकीय प्रवास हा शिवसेनेतून झाला. तुम्ही माझ्या अनेक भाषणामध्ये कधी कधी ऐकत असता, मला अ, माझं शिवसेनेचं अ, उग्र रूप धारण करू नका देऊ. म्हणजे अ, माझी सुरुवात शिवसेनेचं एक शाखा प्रमुख, अ, उप अ, गण.